Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. विनायक हा विशीच्या घरातला तरुण होता. त्यानं शाळा अर्ध्यावर सोडून दिली होती. त्याचे वडील एका कापड गिरणीत टाईमकीपरचं काम करायचे. त्याचं कुटुंब एका चाळीत राहत असायचं. आपल्या मुलानं कॉलेजचं शिक्षण पूर्ण करावं, पदवी प्राप्त करावी आणि नोकरीला लागावं, तसेच घराचा थोडाफार आर्थिक भार देखील उचलावा अशी त्याच्या आईवडिलांची इच्छा होती. तशी विनायकला दोन चार ठिकाणांहून नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी बोलावणी पण आली होती. पण दरवेळी त्याला तिथून नकारच पदरात घेऊन परत यावं लागलं होतं. कारण त्याला अस्खलित इंग्रजी बोलायचा सराव नव्हता. अखेर त्यानं इंग्रजी सुधारण्यासाठी क्लाससुद्धा लावला, पण तरीही काहीही फरक पडला नाही. त्याचं इंग्रजी आपलं जैसे थेच राहिलं. त्याचे मित्र बन्या, बापू, मुरली आणि इतरसुद्धा जवळपासच राहत आणि त्यांची सगळ्यांची परिस्थिती साधारण सारखीच होती. विनायक त्यांच्या चाळीत प्रत्येकाच्या मदतीला धावून जायचा. कुणासाठीही काहीही काम करण्याची त्याची तयारी असायची. तो लोकांची मुलं सांभाळायचा, वयस्कर माणसांना दुकानातून औषधं आणून द्यायचा, कुणाला वाण्याच्या दुकानातून काही हवं असेल तर ते लगेच आणून द्यायचा आणि स्वतःच्या घरचं पाणी भरण्याचं कामही त्याचंच होतं. पण संपूर्ण चाळीत त्याची सगळ्यात आवडती व्यक्ती कोण असेल तर ती होती उषाताईंची सासू हिराबाई. ही तळमजल्यात राहायची. ती इतकी म्हातारी होती की तिला धड चालताही यायचं नाही. ती रोज आपल्या खोलीबाहेर एका खाटेवर बसून असायची. तिच्या हातात नेहमी जपमाळ असायची. ती विनायकला पाहून नेहमी हाक मारून म्हणायची, बाळा, अरे जरा पाच मिनिटं टेक इथे. किती धावपळ करत असतो सारखी तू. या चाळीतला खरा परोपकारी माणूस आहेस बघ तू. अरे घोटभर चहा तरी घे आणि हो, मी माझ्या वाट्याचा चहा देते आहे रे बाबा तुला, त्यामुळे तू कसलीही काळजी करू नकोस. विनायकच्या या दुसऱ्याच्या मदतीला धावून जाण्याच्या वृत्तीमुळे तो चाळीत सर्वांचाच लाडका झाला होता. पण या जगात जगण्यासाठी पैसे लागतात. आपल्याला एका सरकारी ऑफिसात शिपायाची नोकरी मिळावी असं त्याचं स्वप्न होतं. त्यानं त्यासाठी अनेक ठिकाणी अर्जसुद्धा केला होता. पण एका जागेसाठी इतकी जास्त माणसं यायची, शिवाय इतरांकडे स्वतःची गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी वेगवेगळी प्रमाणपत्र असायची देखील. विनायककडे मात्र तसं काहीच नव्हतं. त्यामुळे दरवेळी त्याला निराश होऊन घरी परत यावं लागायचं. त्याच्या ओळखीसुद्धा त्याच्यासारख्याच परिस्थितीतल्या लोकांशी होत्या. त्यामुळे तो वशिला तरी कुणाचा लावणार बरं? त्यामुळे त्याला अजून पण नोकरी लागलीच नव्हती.
विनायक गणेशोत्सवाची नेहमी अत्यंत आतुरतेने वाट बघायचा. त्यांच्या चाळीत नऊ दिवसांचा गणपती बसायचा. नऊ दिवस रोज यथासांग पूजा आणि आरती व्हायची. नाटकं व्हायची, भाषणं आयोजित करण्यात यायची. चाळीतली तरुण मुलं दरवर्षी नवनवीन अभिनव करून, कल्पना लढवून मंडपाची सजावट करायची. साधारणपणे एकाच वयोगटातील तरुण तरुणींचं एक संयोजक मंडळ असायचं. आजकाल सार्वजनिक गणपतीच्या मंडपाच्या सजावटीच्या विविध गणेश मंडळांच्या स्पर्धा असतात, त्यात यांचीही चाळ भाग घ्यायची. त्यांच्या चाळीत उत्स्फूर्तपणे काम करणाऱ्या स्वयंसेवकांची काही कमतरता नव्हती. मंडळाचे कार्यकर्ते बऱ्याच आधीपासून घरोघरी हिंडून वर्गणी गोळा करायचे. अर्थात विनायकच्या चाळीचा गणपती औद्योगिक वसाहतीच्या भागात नव्हता, त्यामुळे जमलेल्या वर्गणीची रक्कम काही फार मोठी नसायची. कधीकधी काही अनपेक्षित गोष्टी घडून जातात आणि तसंच घडलं. एक दिवस विनायक आणि त्याचे मित्र वर्गणी मागण्यासाठी पावती पुस्तक घेऊन जवळच्या एका बँकेत शिरले. विनायकला आणि त्याच्या मित्रांना असं कामाच्या वेळी वर्गणी गोळा करायला आलेलं पाहून बँक मॅनेजरला रागच आला. या दिवसात रोजच असं तरुण मुलांचं एखादं टोळकं वर्गणी मागायला यायचं, पण त्यात आज तर त्या बँक मॅनेजरच्या ऑफिसात त्याच्यासमोर एक परदेशी क्लायंट बसला होता. त्याच्यासमोर विनायकला आणि त्याच्या मित्रांना हाकलून देणंही त्या मॅनेजरला प्रशस्त वाटेना. ते परदेशी क्लायंट म्हणजे जॉन नावाचा एक तरुण होता. भारत देश इतकी वर्षं पारतंत्र्यात राहूनसुद्धा भारतीय संस्कृती कशी टिकून राहिलेली आहे याविषयी तो एक पुस्तक लिहीत होता. भारतावर आजपर्यंत इतरही अनेक परकीय आक्रमणं झाली. शिवाय या खंडप्राय देशात इतकी सांस्कृतिक विविधता असूनही हे कसं शक्य झालं, हा त्याचा मुख्य अभ्यासविषय होता. जॉन आपल्याजवळचे ट्रॅव्हलर्स चेक एनकॅश करण्यासाठी बँकेत आला होता. त्यानं या बाहेर ताटकळत उभ्या असलेल्या तरुणांच्या गटाविषयी बँक मॅनेजरकडे चौकशी केली. तुम्ही त्यांची भेट घ्यायला नकार का दिलात, असं जॉनने विचारलं. ओह, त्यांचं जाऊ दे, तुम्ही नका काळजी करू. आता गणेशोत्सवाचे दिवस जवळ आले आहेत ना, वर्गणी मागायला रोजच असं कुणी ना कुणी येत असतं, असं बँक मॅनेजर म्हणाले. जॉननं आजपर्यंत कधीच गणेशोत्सव पाहिला नव्हता. जवळपासच्या गणेश मंडळांना भेट देऊन तिथे चालू असलेलं मंडपाच्या सजावटीचं काम बघायची त्याला इच्छा झाली. तो विनायकला म्हणाला, मी तुमच्या इथे येऊन तुमचं काम पाहून माझ्या पुस्तकासाठी काही फोटो घेतले तर तुम्हाला चालतील का? जॉनचं इंग्रजी विनायकला समजलं आणि त्यानं लगेच ती गोष्ट मान्य केली. मग जॉननं त्यांच्या मंडळाला भेट दिली. त्यांच्या विविध उपक्रमांविषयी त्यानं जिज्ञासेनं जाणून घेतलं. तिथे मंडप उभारणीचं काम चालू होतं. काही स्वयंसेवक वर चढून कमान लावत होते, तर काही रंगमंच सजवत होते. कुणी कागदी फुलांचे हार बनवत होते, तर कुणी तिथेच बसून पडदे शिवत होते.
काही मुलं थर्माकोल कापून त्यापासून नक्षी बनवत होती. एका बाजूला नाटकाची जोरात तालीम सुरू होती. जॉननं त्या सर्वांच्या मुलाखती घेतल्या. त्यांच्याशी बोलत असताना त्याच्या एक लक्षात आलं की त्यांचं कुणाचंच एकमेकांशी काहीही नातं नव्हतं. ते सगळे वेगवेगळ्या जातींचे होते. पण त्यांच्यात असलेली ही ऐक्यभावना पाहून त्याला खूप नवल वाटलं. जरा वेळानं तो जायला निघाला, पण जाण्यापूर्वी त्यानं मंडळाच्या गणेशोत्सव निधीसाठी खिशातून शंभर डॉलर्सची नोट काढून विनायकच्या हातात ठेवली. विनायक ते पाहून हरकला. त्याने लगेचच बँकेत धाव घेतली आणि ती डॉलर्सची नोट मोडून मिळालेले पाच हजार रुपये घेऊन तो मंडळात परत आला. एका व्यक्तीकडूनच एकदम पाच हजार रुपयांची देणगी ही तर चांगली घसघशीत रक्कम होती. शिवाय पूर्णपणे अनपेक्षितसुद्धा. त्यामुळं हे पैसे हात न लावता तसेच बाजूला ठेवायचे आणि अगदीच निकड भासल्याशिवाय ते खर्च करायचे नाहीत, असा निर्णय विनायकनं सर्वांच्या संमतीनं घेतला. काही दिवसात खूप मोठ्या धामधुमीत गणेशोत्सव पार पडला. पण विविध उपक्रमांचा सगळा खर्च वजा जाऊनसुद्धा काही पैसे शिल्लक उरले होते. दुसऱ्या दिवशी संयोजक मंडळाची हिशोबाची बैठक झाली. त्यात जमाखर्चाचा ताळेबंद लावल्यावर दहा हजार रुपये शिल्लक राहिल्याचं लक्षात आलं. त्या सर्व तरुणांच्या दृष्टीनं ही खूपच मोठी रक्कम होती. दरवर्षी दोन तीन हजार रुपये शिल्लक उरायचे. मग सर्व स्वयंसेवक मंडळी जवळच्या एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन श्रमपरिहारानिमित्त छोटासा जेवणाचा कार्यक्रम करायचे. सर्वांनी या गणेशोत्सवाची खूप वाट पाहिलेली असायची. खूप मेहनत केलेली असायची. वर्षभर त्या मुलांना कधी असं हॉटेलात जाऊन जेवणाची चैन परवडायची नाही. तेव्हा सर्वांनाच ती इच्छा असायची. पण यावर्षी खूप जास्त पैसे शिल्लक उरले होते. मग बन्या म्हणाला, यावर्षी आपण जेवणाआधी बियरचा कार्यक्रम करू. त्यावर बापू म्हणाला, त्यापेक्षा सगळे मिळून एकत्र कुठेतरी सहल काढू आणि मस्त धमाल करूयात. लता म्हणाली, आपण या पैशांमधून मायक्रोफोनचा सेट विकत आणू, म्हणजे पुढच्या वर्षीपासून आपल्याला भाड्यानं आणावा लागणार नाही. मुरलीनं वेगळीच सूचना केली. तो म्हणाला, आपण हे पैसे बँकेत मुदतीच्या ठेवींना व्याजी लावू, म्हणजे त्यातून मिळालेलं व्याज पुढच्या वर्षी वापरायला मिळेल. बन्या त्यावर म्हणाला, त्यापेक्षा आपण सरळ हे पैसे आपल्यातच वाटून घेऊ, म्हणजे प्रत्येकाला त्यातून जे हवं ते करता येईल. परंतु विनायक मात्र सर्व वेळ काही न बोलता विचारमग्न अवस्थेत बसून होता. सकाळी पाहिलेलं दृश्य त्याच्या डोळ्यांसमोरून हलत नव्हतं. तो मनातून खूप अस्वस्थ झाला होता. त्याला ज्या हिराबाईबद्दल मनापासून आपुलकी वाटायची ती वारली होती. उषाताई तिच्या अंत्यसंस्काराच्या खर्चाची चिंता करत डोक्याला हात लावून हिराबाईंच्या खोलीसमोर तिच्या प्रेतापाशी बसून होती.
उषाताईची परिस्थिती किती हलाखीची होती याची विनायकला कल्पना होती. ती जोरजोरात रडत होती. घरचं माणूस गेल्याचं दुःख तर होतंच, पण त्याचबरोबर आता पुढे उभा असलेला क्रियाकर्माचा भला मोठा खर्च कुठून करायचा, त्यासाठी लागणारा पैसा कसा उभा करायचा हेही तिच्या रडण्यामागचं कारण तर होतंच. प्रेताला स्मशानात न्यायला गाडी बोलवायची तर त्याचा खर्च करण्याएवढीसुद्धा त्यांची ऐपत नव्हती. शिवाय उषाताईच्या नवऱ्याची प्रकृती बरी नसायची. हा सगळा ताण त्याला सोसवणार नाही आणि त्याच्या प्रकृतीवर त्याचा विपरीत परिणाम होईल अशीही भीती उषाताईला वाटत होती. त्यात नेमकी महिनाअखेर होती. चाळीतील कुणी पुढे होऊन तिला काही आर्थिक मदत करेल तर तीही शक्यता कमीच होती. नाहीच्या बरोबरच होती. कारण कुणाचीच परिस्थिती तिच्याहून फारशी वेगळी नव्हती. मग विनायकने एक निर्णय घेतला. चला उठा, आपण उषाताईला या क्रियाकर्मासाठी काय लागेल ती मदत करूयात. आपण चौघंजण प्रेताला स्वतःच खांदा देऊन स्मशानापर्यंत घेऊन जाऊयात आणि बाकी जो खर्च येईल त्यासाठी उषाताईला पैशाची मदत करूयात. त्यानंतर आपल्याकडे जे काही पैसे उरतील त्याचं काय करायचं ते नंतरसुद्धा आपल्याला ठरवता येईल. विनायकचं बोलणं ऐकून सर्वांना धक्काच बसला. बन्या हळूच कुजबुजला, ए काय रे, चांगलं सणासुदीचं वातावरण आहे आणि सर्वांच्या उत्साहावर विरजण घालू नको हां. पण विनायकनं त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. तो म्हणाला, तुमची इच्छा असेल तर तुम्ही या, नाहीतर मी बाकीच्यांशी बोलून कुणी मदतीला तयार होतंय का ते बघतो. बन्या म्हणाला, हे बघ, मला काही प्रेताला खांदा वगैरे देऊन स्मशानात नेण्याचा अनुभव नाहीये, मी कसं काय येणार? त्यावर विनायक म्हणाला, नाहीतरी इथे कुणालाच त्याचा अनुभव नाहीये, पण कधीतरी अनुभव घ्यावाच लागणार ना, सुरुवात तर करावीच लागणार. त्या मुलांचा निर्णय पाहून विनायकच्या आईवडिलांनी त्यांच्या बेतात मोडता घातला. ते म्हणाले, बाळा, आम्ही दोघं तुझे आईवडील जिवंत असताना तू कसं काय स्मशानात जाणार? विनायक त्यांना विरोध करत म्हणाला, पण आई, हे चांगलंच काम आहे ना, दुसऱ्यांच्या मदतीला धावून जाण्यात वाईट काय आहे? विनायकला बौद्ध धर्मातील किसा गौतमीच्या कहाणीची आठवण झाली. तो आईवडिलांना म्हणाला, मरण कुणाला चुकलंय? आज ना उद्या आपल्यापैकी प्रत्येक जण मरणारच आहे. आज जर आपण आपल्याच शेजाऱ्यांना मदत केली नाही तर उद्या आपल्याला गरज पडल्यावर आपल्याला कोणीही मदतीला धावून येणार नाही, हे लक्षात ठेवा. विनायकच्या बोलण्यात तथ्य होतं. त्याच्या आईवडिलांनी त्यावर काही काळ विचार केला. मग ते म्हणाले, विनायक, तुझं म्हणणं शंभर टक्के खरं आहे. तू जा मदतीला, आमचे आशीर्वाद आहेत तुझ्या पाठीशी.
आम्हाला तुझ्यासारखा मुलगा लाभला याचा आम्हाला अभिमान वाटतो. विनायकचे मित्र मात्र काहीशा अनिच्छेनंच त्याच्याबरोबर निघाले. सर्वजण स्मशानात गेले. तिथे त्यांना काही पैसे भरावे लागले. विनायकनं मंडळाच्या निधीतून उरलेल्या रकमेतून ते पैसे भरले. अचानक विनायकच्या डोक्यात एक कल्पना चमकून गेली. या शहरात कित्येक अशी गरीब माणसं असतील. आपल्या कुटुंबातील व्यक्तीचे अंत्यसंस्कार करण्याचा खर्चसुद्धा त्यांच्या ऐपतीच्या बाहेरचा असेल. मग ती माणसं कोणत्या का जाती, धर्म वा पंथाची असेनात, त्यांच्यातल्या निदान काहींना तरी आपण मदत करायला काय हरकत आहे? यातून शिल्लक राहिलेल्या रकमेचा विनियोग आपण अशाच कारणासाठी करूयात. त्यातला धार्मिक भाग आपण सोडून देऊ. तो ज्या त्या कुटुंबानं बघावा. मला वाटतं आपण आपल्याकडच्या पैशांच्या निधीमधून काही थोड्या लोकांच्या उपयोगी तरी नक्कीच पडू शकतो. ठीक आहे ना? बियर पिण्यात, खाण्यापिण्यात ते पैसे उडवण्यापेक्षा नक्कीच बरं आहे ना? ज्यांचं जवळचं माणूस त्यांना सोडून गेलेलं असतं अशा व्यक्तींवर आधीच दुःखाचा घाला पडलेला असतो. त्यांच्यात नीट विचार करण्याची सुद्धा ताकद नसते. अशातच या अंत्यक्रियेच्या खर्चाची जुळवाजुळव करणं त्यांच्या दृष्टीनं किती कठीण जात असेल. अशा गरीब लोकांच्या आपण उपयोगी पडलं पाहिजे, नाही का? बन्या आणि बापू या दोघांनाही ही कल्पना विशेषची अशी रुचली नव्हती. पण लतानं मात्र ती जोरात उचलून धरली. ती म्हणाली, विनायक, खरंच फारच चांगली कल्पना आहे ही. प्रत्येकजण आपापल्या परीनं जमेल तसं सामाजिक कल्याणाचं काम करतच असतो. कुणी शाळा सुरू करतात, कुणी गरिबांना कपडे दान देतात, कुणी गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटतात, तर कुणी रक्तदानासारखे उपक्रम देखील राबवतात. पण मला मात्र तुझी ही कल्पना फारच आवडली. गेल्या वर्षी मी माझ्या काकांकडे राजकोटला गेले होते. मला तिथली प्रेक्षणीय स्थळं बघायची होतीत. तर माझ्या काकांनी इतर ठिकाणांबरोबर मला तिथल्या स्मशानभूमीवर सुद्धा नेलं. खूप सुंदर ठिकाण होतं ते. अंतर्भाग तर सुंदर होताच, पण बाहेरची भिंतसुद्धा व्यवस्थित रंगवलेली होती. पण मुळात स्मशानाला भिंत कशाला हवी? तिथून कोण पळून जाणार आहे का? असा बन्यानं विनोद केला. ए बन्या, गप्प बस रे. लता काय सांगते ते ऐक. तिचा मुद्दा बरोबर आहे. विनायक आवाज चढवूनच जरा म्हणाला. लता म्हणाली, आतल्या भागात एक शंकराचं देऊळ होतं. देवळाभोवती सुंदर बाग होती. मोठमोठे वृक्ष होते आणि त्याच्या सावलीत लोकांना बसण्यासाठी बाक होते. पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. असं जर शांत वातावरण असेल तर त्यानं जमलेल्या लोकांच्या दुःखावर आपोआपच फुंकर घालता येते. फुंकर घातली देखील जाते, नाही का? आपण आपल्या शहरात अशा सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याइतके श्रीमंत निश्चितच नाहीत.
पण निदान अत्यंत गरीब परिस्थितीतील लोकांच्या अखेरच्या प्रवासात तरी आपण त्यांची निदान थोडीफार तरी मदत करूच शकतो. तुमचं काय मत आहे ते सांगा. हवं तर आपण उरलेल्या पैशाची समसमान वाटणी करूयात. पण मी माझ्या वाटणीची रक्कम मात्र याच कामासाठी दान करणार, विनायकनं अगदी निग्रहानं सांगितलं. शेवटी हे पैसे आपण काही स्वतः कमावलेले नाहीयेत. हे लोकांचे पैसे आहेत आणि त्याचा लोकांसाठीच उपयोग झाला तर किती छान. मी माझ्या वाट्याची रक्कमसुद्धा याच कामासाठी देईन, लता ठामपणे म्हणाली. मग बाकीच्यांनी एकमेकांच्या तोंडाकडे जरा वेळ पाहिलं आणि सगळे उत्स्फूर्तपणे म्हणाले, आम्ही पण आमच्या वाट्याची रक्कम द्यायला तयार आहोत. विनायकच्या अंगी असलेले सुप्त नेतृत्वगुण या निमित्ताने पुढे आले. तो म्हणाला, चला मग आपण या कामासाठी स्वयंसेवकाचा एक गट बनवूयात. आपण आपल्या गटाचं नाव मुक्ती सेना ठेवूयात. मृतांसाठी मुक्ती आणि गोरगरिबांना मदत करूयात. पण ज्यांच्या घरी कुणी वारलं आहे आणि ज्यांना आपल्या मदतीची गरज आहे असे गरीब लोक शोधायला कुठे जायचं बरं आपण? बापूने प्रश्नार्थक नजरेने विचारलं. आपण सर्वात प्रथम सरकारी रुग्णालयात जाऊयात. माझा मित्र एका सरकारी रुग्णालयात वॉर्डबॉय आहे. आपल्या उषाताईंसारखे आपल्या मदतीची गरज असणारे कितीतरी गरीब लोक तिथे असतीलच अशी माझी खात्री आहे, विनायक म्हणाला. अशा रीतीनं मुक्तीसेनेचा प्रवास सुरू झाला. काही दिवसांतच त्यांना एक गोष्ट कळून चुकली. गरीब गरजू लोकांची संख्या इतकी जास्त होती की त्यांच्याकडे जमलेले पैसे पुरे पडणं शक्यच नव्हतं. काही लोकांकडे जेमतेम शंभर दोनशे रुपयेच असायचे तर काहींकडे तेवढेसुद्धा नसायचे. आता आपण सुरू केलेलं हे काम पुढे कसं चालू ठेवायचं याचा विनायकनं आणि त्याच्या मित्रांनी बसून नीट विचार केला. त्यांच्या या उपक्रमाची बातमी विनायकच्या वडिलांच्या नोकरीच्या ठिकाणी कापडगिरणीपर्यंत जाऊन पोहोचली. मग तिथल्या युनियननं पांढऱ्या कापडाचे गठ्ठेच्या गठ्ठे त्यांच्या संस्थेला मोफत देऊ केले. तरीही सुरुवातीच्या काही वर्षांत मुक्तिसेनेकडे पैशांचा खूप तुटवडा होता. हे काम करत असताना विनायकच्या एक गोष्ट लक्षात आली. समाजाची अर्थव्यवस्थाही पिरॅमिडसारखीच असते. समाजातील गरीब घटक हे या पिरॅमिडच्या पायापाशी असतात. परंतु या उपक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घेणारे लोकही तर तेच होते ना? आणि त्यासाठी पुढे होऊन मदत करणारे लोकही तेच होते. विनायक आणि त्याच्या या मुक्तिसेनेचा व्याप जसा जसा वाढला तसे तसे त्यासाठी आपला सर्व वेळ खर्चून काम करणाऱ्या स्वयंसेवकाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न देखील उभा राहिला. त्यावर विनायक म्हणाला, काहीही झालं तरी मुक्तिसेनेच्या निधीमधील एकही पैसा आपण आपल्या वैयक्तिक वापरासाठी घ्यायचा नाही.
एखादा स्वयंसेवक जेव्हा संस्थेचा पगारी नोकर बनतो तेव्हा आपोआपच त्या संस्थेत भ्रष्टाचाराचा शिरकाव होतो. त्यामुळे आपली मुक्तीसेना ही नेहमी एक स्वयंसेवी सेवाभावी संस्थाच राहील आणि स्वयंसेवकांनी आपल्या स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी बाहेर नोकरी धरावी असं त्या सर्वांनी ठरवलं. परंतु त्यातील बऱ्याचशा सदस्यांनी नोकरीऐवजी स्वतःचा व्यवसाय सुरू केला. त्यामुळेच संस्थेचं काम करण्यासाठी सुद्धा त्यांना वेळ देणं शक्य झालं. एव्हाना मुक्तीसेनेविषयी आणि तिच्या निस्वार्थी वृत्तीनं कार्य करणाऱ्या स्वयंसेवकांविषयी बऱ्याच लोकांना माहिती झालं होतं. मग अनेक लोक उत्स्फूर्तपणे पुढे आले. त्यांनी विनायकला आणि त्याच्या मित्रांना त्यांचे त्यांचे स्वतंत्र उद्योग सुरू करण्यासाठी लागेल ती मदत केली. आज या मुक्तीसेनेकडे अहोरात्र काम करणारे एकूण तीस स्वयंसेवक आहेत. त्यातील सर्वचे सर्वजण स्वतःचा काही ना काहीतरी स्वतंत्र व्यवसाय करून आपापल्या कुटुंबाची काळजी घेतात. त्यातील काहींची वाण्याची दुकानं आहेत तर काहींची सायकली भाड्यानं देण्याची दुकानं आहेत. कुणी बालवाडी चालवतं तर कुणी वृत्तपत्र विक्रेते आहेत. कुणी छापखाना सुरू केला आहे. इतरही व्यावसायिक आहेत. मुक्तीसेनेचं बोलावणं आलं की तिचा स्वयंसेवक आपल्या दुकानाची जबाबदारी आपल्या मदतनीसावर टाकून तत्क्षणी मदतीला धावतो. अशा प्रकारे त्यांच्या अनुपस्थितीचा त्यांच्या व्यवसायावर कधीच अनिष्ट परिणाम होत नाही. आजही विनायकचं हेच म्हणणं असतं, मृत व्यक्ती कोणत्या जातीची वा धर्माची आहे हा मुद्दाच नाही. फक्त त्या शवावर कोणत्या प्रकारे अंत्यसंस्कार करायचे, दहन करायचं की मूठ माती द्यायची, एवढ्यापुरताच धर्माचा संबंध येतो. मदत तर सर्वांनाच मिळायला हवी. विनायक म्हणतो, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सबको मेरा सलाम. जिवंतपणी तर सगळेच एकमेकांना मदत करतात, कुठल्या ना कुठल्या कार्यातून, कुठल्या ना कुठल्या गोष्टीतून. पण मृत्यू पावल्यानंतर, हे जग सोडून गेल्यानंतर आणि गरीब लोकांचं तर ह्याहून काही भरपूर वेगळंच असतं. त्या बिचाऱ्यांकडे तर बिलकुलच पैसे नसतात. अशा लोकांना मदत करणं खूप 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 पुण्याचं काम. तेच विनायक करतोय आणि करत राहतोय. मृतांसाठी मुक्ती, मृतांसाठी मुक्ती सेना. तर माझ्या आजच्या या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, काय तात्पर्य कळालं, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.